हॅलो फ्रेंड्स, Annapurna Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे खीर, सेवयाची खीर. सेवयाची खीरची सामग्री: काजूचं पावडर केलेलं आहे, विलायचीचं पावडर आहे आणि तूप आहे दोन चम्मच, सेवया आहे अर्धी वाटी आणि हे काजू वरतून घालायचे ते केसर मसाला, मिल्क मसाला मी घालते आहे. यांनी टेस्ट खूप छान येते खायला. तूप घातलेलं आहे. हे सेवी रोस्ट केलेली घेतलेली आहे, पण त्याला तुपामध्ये थोडं भाजून घेत आहे मी, थोडं परतून घेत आहे गरम तेलामध्ये परतून घेत आहे थोडं गरम तुपामध्ये. तशी मी भाजून घेतलेली आहे पहिलेच. काजू, बदाम, पिस्ताचं हे पावडर घातलेलं आहे. याला पण थोडं गरम तुपामध्ये असं परतून घ्यायचं. ते आता मी यामध्ये आता मी दूध घालते आहे. दूध घातलेलं आहे. आता याला असं मस्त मिनिटं होऊ देणार मी, नंतर साखर घालणार आहे. एक वाटी साखर घालते आहे. हे बघा, साखर घातली. याला मस्त असं घोटून घ्यायचं. खीर एक नंबर टेस्टी बनते. यामध्ये मी एव्हरेस्टचा मिल्क मसाला घालत आहे. एक चम्मच विलायची पावडर घातला, एक चम्मच विलायची पावडर घातलेला आहे. मस्त झाली खीर. आता हिला आपण आता मी याला काढून घेणार आहे पॉटमध्ये. पिस्ता वगैरे आहे. आता खीर हे रेडी झालेली आहे. कधी अचानक पाहुणे आले, आपल्याला जर काहीतरी गोड स्वीट करायचं असेल तर सगळ्यात सोपं स्वीट म्हणजे खीर, पटकनच बनते. हे बघा, एक वेळा माझी रेसिपी बनवून बघा आणि पुन्हा पुन्हा बनवसाल तुम्ही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. बेल आयकन दाबायला विसरू नका प्लीज.